या आहे चौथीला आणि ह्या हिचा आता जस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झाला. तर अरे बापरे बापरे. कोलमीचा रस्सा आणि त्याच्यामध्ये बघा हलव्याचा मस्त की डोका सुद्धा टाकलेला आहे. ती नागवेकर
मला पप्पा पाहिजे.
कशाला पप्पा पाहिजे तुला? पापलेट कितीला ते?
हलव्याचे.
हे बघा मिक्सर लावलेला आहे. टेन्शन एवढं आलं ना आत्ताच, अजून शिक्षण चालू पण आलं तरी पण एवढं डोक्याला हात लावून बसले. हे हाय करा सगळ्यांना, हाय करा, हाय. नमस्कार मंडळी, कशात बरे आहेत ना? तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि मी आहे घरी. आणि विषय म्हणजे आज जरा होणार आहे आमच्या सगळ्यांची नागवेकर फॅमिलीची फिश पार्टी. तर मी असल्यावरती सगळेजण घरातले खुश असतात, कारण माझीसुद्धा वाट बघतोय सगळेजण की कधी पप्पा येत आहेत, कारण मी आलोय बरोबर आठ दिवसांनी घरी. त्याच्यामुळे खूप त्या लोकांना एक्सायटेड असतात की आपण कधी पप्पा आल्यावरती कधी आपण जावं बाहेर फिरायला वगैरे. तर ॲक्च्युली मी आज खूप दमलो आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आपली चार पाच दिवस आपली गाडी भरली नव्हती बँगलोरला. तर आठ दिवसानंतर मी आता बरोबर आज नववा दिवस आणि तो पण रविवार आहे. चिकन कोण आम्ही जास्त खात नाही, पण मच्छी मधला पूर्ण फॅमिली, माझी जी पूर्ण फॅमिली ही पूर्ण उत्सुकता असते की आज पप्पा काहीतरी भयानक आणणार. स्पेशली बघा ही, कारण हिला आवडते कोलमी. पण तुला काय आवडते? तुला काय चिकन?
सुरमई. चिकन आवडतं.
आज चिकन नाही बनणार आहे,
आज मच्छी बनणार आहे माझी.
मच्छी. आज स्पेशली मच्छी बनणार. आणि तुम्हाला सांगतो कोळीन बघा, ही बघा, ही बघा, ही आमची आहे कोळीन, ही बनवणार आज मच्छी. तर आज आज काय बनवणार स्पेशल?
आज तुमची वा- आज तुम्ही बनवणार.
मी बनवणार? अरे बापरे, मला मच्छी येत ना वैष्णवी, तू बनवशील ना?
मग
मी फक्त फ्राय करेन, मग तू बाकी जाऊ ना कालवण. हे बघा ही माझी आई. आई नमस्कार कर सगळ्यांना. बरी आहेस ना आई? आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा. मी या दोघांना घेऊन जाणार नाही, फक्त मी आणि वैष्णवी जाणार आहे मच्छी मार्केटला.
नाही नाही मी पण मच्छी कोण जाणार, पाऊस आहे.
नाही नाही कोणी जाणार नाही, चला. मी घरी आलो ना तर मला हे दोघी अजिबात सोडत नाही आणि नुसतं अंगावरती, नुसती म्हणजे नुसतं अंगावरती आणि खूप मस्ती बाबा. या चौथीला आणि ह्या हिचा आता जस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झाला. तर <laughs> ह्या आता जस्ट तिला प्ले ग्रुपला टाकलाय, पण हिला सगळं येते. दहाचा पाडा आहे ते विचार करा. तर चला मित्रांनो जाऊया पहिला फिश मार्केटला. चला तेच का पाठीमागे? हा तुला यायलाच पाहिजे आमच्यासोबत. हा चला, हे बघा ही पण पाठी लागली. जाऊया हिला घेऊन मॅडमला. चला एरिया बघा, स्लम एरिया. आणि ही मॅडम बघा हळूहळू चालली आहे. गाडी तिकडे लावली इथे आणि आलोय बघा मार मार्केटला.
हा फ्रेश आहे ना एकदम?
हा हा बर्फाचं नाही, जवळा एक वाटत राहिलाय.
हां
हा फ्रेश वाला आहे, मग हा दुसरा नकली वाला आहे.
बघा मावशीकडनं आपण रावस घेतले. तर रावस दाखव हे. अच्छा अच्छा अच्छा, बघा हा रावस आहे, तो मावशीकडनं घेतला आपण. आता मच्छीवर घेतली, गाडीला सेल्फ मारूया आणि निघूया. चला चला डायरेक्ट जाऊया घरी. हे बघा जस्ट आताच आलो फिश वगैरे घेऊन. दोन तीन प्रकारच्या फिश घेतल्यात. आणि हे बघा हिला पाहिजे होता खायला, पण आता रडत रडत आलो. बाबू पाणी दे पप्पाला. हां दे यार, भरपूर ताण लागले कारण. Thank you so much हा बाबू.
थांब ना.
हा चला तयारी करूया फटाफटाफट. जेवढा का चांगला टेस्टी टेस्टी एकदम मस्त खायचा भाऊ आज मच्छी. चला तयारी करा फटाफट फटाफट. वैष्णवी सगळ्या तयारी करायला लागली. वैष्णवी आज कुठल्या पद्धती करतेस आणि कोण कोणता रसा म्हणजे बनवतेस? कुठल्या मच्छीचा?
कोलबीचा
कोलबीचा रसा कोणत्या पद्धतीत?
कोणत्या पद्धतीत बनवते हे पण मला नाही माहिती, पण मी बनवते आहे.
हां म्हणजे कोकणी पद्धतीत नाही.
म्हणजे काहीतरी कोकणी पद्धत नाही आहे.
अच्छा, पण छान बनवणार तुला गॅरंटी आहे शंभर टक्के.
हा,
तर चला हे बघा वैष्णवीनी कांदेवर कापलेले आहेत, टोमॅटोसुद्धा कापलेले आहेत. मला असं वाटतं शंभर टक्के तू जेवण छानच बनवते, मला माहितीच आहे. पण बघूया आज कुठल्या पद्धतीत बनवतेस ते, नक्की खाऊनच बघूया. काय बोलते?
वन इथे ना.
हे बघा इथे सुद्धा अभ्यास चालू झालेला आहे मॅडमचा. तुम्हाला माहिती आहे, मगाशी बोललो मी, ही ग्रॅज्युएशन हिने कंप्लीट केलेलं आहे. आणि हे बघा हिला शिकवते. टेन्शन एवढं आलं ना आत्ताच, अजून शिक्षण चालू पण आलं तरी पण एवढं डोक्याला हात लावून बसले. <laughs> चला आपली तयारी तर झालेलीच आहे. मस्त बघा ही काय बोलते, मी मच्छी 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 फ्राय करायला घेणार आहे. तीन प्रकारचे आपण मच्छी आणलेले आहेत. एक हलवा आणलेला आहे, एक रावस आणलेली आहे, तिसरी म्हणजे कोलमी. कोलमीचा आपण रस्सा बनवणार आहे आणि रावस आणि हलवा याचा आपण बनवणार आहे मस्त की फ्राय.
आपण ऍक्च्युली चार प्रकारचे आणले आहेत, एक जवळा पण आणलाय.
तू नको बोलू. काय झाला?
अच्छा, चार प्रकारचे आपण मच्छी आणलेत आणि एक जवळा पण आणलेला आहे.
आता बोलली मी.
बघूया प्रत्येकाच्या तीन प्रकारचे बनवूया, जे दोन फ्राय करूया आणि बाकीची कोलमीचा रस्सा बनवूया. चला बघूया वैष्णवी काय बोलते आपल्याला, थोडं थोडं काय ते काम देते, पटकन काम करूया आपण.
काय झाला?
चला तवावर सगळं मस्त गरम करायला ठेवलेलं आहे, तेल टाकलेलं आहे.
Four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि हे आपण थोडस भाजून घेणार आहोत.
मला येतो.
अच्छा, कांदा
हम्म कांदा, टोमॅटो,
कांदा टोमॅटो आणि त्याच्यामध्ये काय टाकलंयस? आला.
आलं आणि टोमॅटो.
अच्छा अच्छा, ओके ओके. म्हणजे पूर्ण त्याला भाजून घेणार, लाल करून घेणार.
हम्म
ओके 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 भाऊ, हे शिकण्यासाठी आपल्याला ना घरी राहावं लागेल, पण आपण घरी राहू शकत नाही, तुम्हाला माहितीच आहे. आपला काम खूपच इम्पॉर्टंट आहे.
चला बघा हे सगळं भाजून घ्या मस्त की लाल लाल करून घ्या. हे बघा मित्रांनो, कांदा टोमॅटो हे सगळं लाल झालेलं आहे. आता वैष्णवीने टाकले मधीच अशी लसूण, ती भाजून घ्यायची आहे. आणि मग वैष्णवीला विचारला मी तर ते बोलले हे सगळं शिजल्याच्या नंतर आपण मस्तपैकी याचा वाटप करणार आहे. बघून घेतोय कारण कुठे आपल्याला जर करता आला, कारण वेळ कधी येते कधी नाही ते कोणाला सांगून येत नाही, तुम्हाला माहितीच आहे. आपला शिकून घेतो थोडा थोडासा. <laughs> मग अच्छा ठीक आहे.
जास्त नाही पडणार, थोडासाच नावाला,
खोबरा वैष्णवी बोलते की खोबरा जास्त नाही पडणार आहे नावाला, पण ते बोलतात ना की आपल्या कोकणाच्या पद्धतीत खोबरा हा टाकल्यावरतीच जेवण एकदम मस्त होतो.
काढ काढ पटकन संपायला आलाय.
बघूया चला फटाफट आपण मग फ्राय पण करायची मच्छी आपल्याला, रावस आणि झिंगा.
ओके केलाय.
हे बघा मित्रांनो, आपण ते मिक्सर लावलेलं आहे. सगळी वाटपाची वगैरे सगळी तयारी झाली. हा बघा, हा आहे एक दोन तीन आणि ही आहे चौथ्या प्रकारची मच्छी, ती म्हणजे ओला जवळा. हे बघा रवा, वाव, रवास म्हणजे रव्यामध्ये आपली फ्राय मच्छी होणार याच्यामध्ये.
समजलं? असं करायला पाहिजे. आणि पेन्सिल डार्क असं अशी
बघा टोपात तेल टाकलंय, त्यामध्ये वाटप झालेला. हा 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 त्यालावरती डायरेक्टली वाटप टाकलाय वैष्णवीने. मिक्स करून घेते,
कारण आपल्याला काहीच ह्याच्यामध्ये टाकायची ऍड करायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण सगळं काही ऍड केलेलं आहे.
काय गरज नाही डायरेक्टली. अच्छा किती मच्छी मच्छी टाकणार वैष्णवी याच्यात तव्यावरती?
स्टँडिंग लाईन कर
ही सगळी
सगळीच
स्टँडिंग लाईन कर.
मला रावस पाहिजे, लक्षात ठेव, मला फ्राय करून मला माहित नाही. हे हलवे पाहिजे तुम्ही खावा.
कुछ मिलेगा, का फल मीठा होता है,
हाँ भाई क्या बोल रहे पब्लिक. <laughs> धीरज का फल मीठा होता है, इसीलिए ये अपन ने हलवा लाया है खाने के लिए.
पर ये मीठा नहीं है, ये तीखा है।
<laughs> ठीक है ठीक है चालेल, पण सबर का फल मीठा होता है मेरे को मालूम है. तू धीरज का बोली, मेरे को पता चला कि तेरा को क्या डायलॉग मारने का था. <laughs> की फ्रायची तयारी पूर्णपणे झालेली आहे.
होते
आता वैष्णव याच्यामध्ये बघा, हा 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 लसूण, म्हणून लसूणचा जो सुगंध असतो ना मच्छीला लय भारी असते बघा.
एक
हे बघा आता ही मच्छी ठेवते.
हा काढायला नाही, असं काढायचं, असं काढायचं, असं काढायचं नाही,
हा एका ठिकाणी हा ग्रेव्ही ठेवलेला आहे मच्छीचा, कोलमीचा, आणि दुसऱ्या ठिकाणी बघा हे बघा हे आहे फ्राय मच्छी,
आय काढायला पण नाही, असं आय असं करायचं नाहीये.
हलवा हलवा. आणि दुसऱ्या ठिकाणी बघा याची तयारी चालू आहे रावसा रावसची.
आय नाही
मी मस्त धुवून घेतले बघा. आपल्याला आवडते जाम भाऊ, आपल्याला जाम आवडते यार रावस.
कर इथे,
हे बघा चला फ्राय सुद्धा फायनली ठेवलेली मच्छी बघा.
इथे कर, ए काढ ना, काढ काढ.
एकदा सगळा सब कुछ एक ही बार कैसा होएगा मालिक?
एकदा होएगा, सब कुछ होएगा.
पटकन काढ.
चला मित्रांनो, हे बघा फायनली सगळे हलवा सगळे ठेवलेले आहेत. भावना हे बघा कोलमीचा रस्सा आणि त्याच्यामध्ये बघा हलव्याचा मस्त की डोका सुद्धा टाकलेला आहे हे बघा. आणि कोलमी बघा कसं वाटतं भावानो, कमेंट करा भावानो. खरं सांगतो तुम्हाला काय वाटते, कोकणी पद्धतीत बनवलं आहे वैष्णवीनी का तिच्या प्रोफेशनल पद्धतीत बनवलं आहे? काळा करते का तू? अरे बाप हे लक्ष्मी लक्ष ठेव. हे बाबू पाय ना लावायचा विद्यार्थी.
काय कोण
हे बघा भाऊ हा खोबरा घातला म्हणून बघा तोंड बघा कसा म्हणजे अजिबात काय बघा बाई माझे अभ्यास कर ग बाई, म्हणजे जाम मोठा व्हायचा आहे, पप्पाचा मम्माचं नाव रोशन करत आहे.
गे
ए ए बाबा उठ. हम्म हम्म हे म्हणजे फटका दे, फटका दे, फटका दे, फटका दे, फटका दे. हम्म बघा बहिणी बहिणीचा प्रेम बघा किती आहे आणि हिचा ना हिचा जाम हिच्यावरती जीव आहे, जाम म्हणजे जाम.
रेन कर मी
हे कोण कोण पप्पावरती प्रेम करतो? तू करते आणि तू तू नाही करत ना? नाही करणार तू? हा बाई ही नाही करत, बाई ही नाही करत प्रेम बापावरती नाही.
कर ना रेन.
चला बघा बाबू सगळं तयारी सगळं झालेली आहे.
काय आधी रेन कर.
मस्ती मस्ती जाम मस्ती कर जाम. सिद्धी नागवेकर कशाला पप्पा पाहिजे तुला?
आधी रेन, आधी
कशाला पप्पा पाहिजे मला सांग.
मार खायचंय.
अरे पण कशाला पप्पा पाहिजे?
पप्पा हे काय काविताने मारा तुमच्याकडे.
काय त्याने मारू तुला? हं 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 मग फटकं देऊ, फटकं दे, फटकं देऊ, फटकं दे.
आता बोल मला किती पाहिजे. तरी पण पप्पाच बोलते. तुला रेन पाहिजे.
कशाला पप्पा पाहिजे तुला?
लिव
हिला सारखा सारखा पप्पा पाहिजे म्हणजे हिला मी नाही, मी नाही, मी तुझा नाही आहे, मी तुझा नाही आहे. ती माझ्या लेकीच आहे बघा, मोठ्या लेकीच आहे. चला भावानो दहा ते पंधरा मिनिटात मस्त जेवायला बसूया.
रेन रेन कर. R A I N rain.
वैष्णवी सगळी टोटली तयारी झालेली आहे जेवण करून.
मारू हातावर. रेन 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 जाऊन
फक्त थोडासा शिजला की लगेच मग बसतो जेवायला. तर वैष्णवी झाला कालवण रेडी झालेला कालवण.
कालवण झालेलं आहे.
बघा वैष्णवीने मस्त कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे वरणा सुद्धा आपली रेडी झालेली आहे.
जाऊन घे ना. हा घे.
फ्राय टेस्ट करू का याची पण? नको ना, असं शिजून दे काय.
नाही, जरा शिजू द्या. काय ते शिजलेच नाहीये.
हो भाऊ भाऊ लवकर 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 जेवाय पटापट. चला चला. आवाज ठेवलेली आहे आता जस्ट वैष्णवीने टाकली आहे बघा. आपण काय याच्यामध्ये ढवळाढवळ करू नको.
हा अजिबात ना हलवता, अजिबात ना, अजिबात ना. मंडळींनो हे बघा सगळं मस्त की टाटा वगैरे सगळं घेतलेलं आहे. फ्रायवाली मच्छी आणि ही आहे कालवण, हा हा आहे राईस आणि हा पण राईस आहे. तर चला मस्तपैकी जेवायला वाढायला घेऊया. हो हे बघा सगळे जण जेवायला बसलेत. Vaishnavi thank you so much. हा खूप फटाफट फटाफट जेवण केलास आणि ते पण कमी वेळात, एक नंबर यार. विधी जेवण कसं आलंय?
मस्त
मस्त. मच्छी खाल्लीस? जास्त करून तिला जास्त मच्छी अप्रतिम, अप्रतिम बोला, अप्रतिम.
अप्रतिम झालंय.
<laughs> तिला जास्त चिकन आवडतो, फिश जास्त आवडत ना बाबू?
मला पिझ्झा आवडतोय.
आवडते. अच्छा म्हणजे फिश आणला की फिश आवडतो, चिकन आणला की चिकन आवडतो. आई जेवण कसं आलंय? मस्त आलंय. वैष्णवीला विचारूया. कसा बाबू?
ते तुम्ही मला सांगायचं.
अच्छा मी सांगू. चला मित्रांनो आपण हे बघा जेवायला बसूया आपण, म्हणजे बसलोच ऑलरेडी. सगळे जरा राईस हे करूया, खाऊन बघूया टेस्ट कशी आहे. कोलमी आहे बघूया. हा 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 चला भावानो बघूया, जेवायला या, बघूया टेस्ट करून कसा आलाय. एक नंबर कोलमी. Thank you so much.
पण ऍक्च्युली Actually खरंच छान झालं.
पप्पा पप्पा
काहीतरी वेगळं.
पण खरं सांगतो लयच भारी झालाय, कारण काहीतरी वेगळा बनवलाय.
पप्पा पप्पा तुम्ही मम्मीला भरवा, मम्मी तुम्हाला.
हे बघा फिश सुद्धा खातोय. नको आता हे बघा फिश खाऊया. हा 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 बोने बघा हलवा
तिला घे, तिला का काय झाला?
कसा वाटलं तुम्हाला ही डिश? आणि आम्ही घरी बनवलेला फिशची पार्टी स्वयंपाक जरूर कमेंट करा, कारण खूप छान कमी वेळात वैष्णवीने बनवला. मी बनवतो फ्राय मच्छी. वैष्णवी बोली नका तुम्ही आराम करा, तुम्ही खूप दिवसांनी आलायत तर जरा मस्त आराम करा. तिने बिचारीने सगळं हेल्प, मी फक्त तिला हेल्प केली. हे बघ हिला आलेला राग का आला? अच्छा तुला माझ्यावर फोटो काढायचा आहे, माझ्यावर फोटो काढायचा आहे.
तुमचा फोटो तिला काढायचा आहे.
अच्छा माझा फोटो तुला काढायचा आहे, मग तर तू जेवणार. चल ये बघ, ये माझा फोटो काढ, ये ये. माझ्या असे पण दोघे जण लाडकेच आहेत. पण पहिला राईस का पहिले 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 काय? हां कोलमी देऊ, ठीक आहे. हे कोलमी बाबा माझ्या वाटीची कोलमी गेली. खाल्लीस ना तू कोलमी माझ्या वाटची? मला बरा वाटला. चल हे जेवायला ये. हो ना जेवण तर लय भारी झालं आहे. जेवायला या भाऊ परत एकदा, कारण मित्रांनो आपण जो गाडीमध्ये जेवण बनवतो, कारण ते सगळे आपले ड्रायव्हर बंधू असतात, ते जेवण तिथे जेवण बनवून खायला वेगळी मजा आहे आणि तुम्हाला माहिती आहे घरामध्ये जेवायला वेगळीच मजा आहे एकदम, कारण ते आपला सगळा पदार्थ आपला घरचा असतो आणि तिथे आपण सगळा बाहेरनं वगैरे मसाले वगैरे आणतो, त्याच्यामुळे घरचा ते घरातला. चला मग पटापट जेवूया. तर मित्रांनो हे बघा फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि भाऊ खरं सांगतो जेवण लय भारी झालेला. असा हॉटेलमध्ये सुद्धा जेवण भेटणार ना असा थोडा स्पायसी. तर चला जेवण तर आपला फायनली एकदम भारी झालेला. तुम्हाला कसं वाटला जेवण? छान वाटलं असेल तर मित्रांनो कमेंट करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा. चला लवकर व्हिडिओ दुसऱ्या ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला बाय बाय.